आज मी अशी रेसिपी दाखवते, झटपट बनते आणि लाँग टाईम टिकते अशी रेसिपी. त्याच्यासाठी मी दोनशे पन्नास ग्रॅम बटाटे घेतले कच्चे, त्याचे उभे काप करून घेतले, सालं काढून. तसंच मी शेंगदाण्याचा कूट करून घेतलेले शेकलेल्या अर्धी वाटी, दोन चमचे मोठ्या चमच्याने तीळ घेतले. आता मी तेल टाकलं दोन चमचे पॅनमध्ये, त्याच्यामध्ये जिरे टाकले, मोहरी टाकले. तेल छान गरम होऊन गेलेलं आहे. उन्हाळा म्हटलं की आपल्याला फार गरमीचा त्रास होतो, नाही म्हटलं तरी तर असं वाटतं. आणि ट्रॅव्हलिंगमध्ये म्हणा, टिफिनमध्ये म्हणा, नेताना असं होतं की भाजी खराब नाही झाली पाहिजे, तर त्याच्यासाठी ही बेस्ट भाजी आहे. बटाटा तर सर्वांनाच आवडतो, एकदम म्हणजे मनातनं आवडतो, फेवरेट असतो बटाटा. त्याच्यासाठी आता मी मोहरी आणि जिरे जे एक एक चमचा टाकले आहे ते खूप छान असं तडतडल्यानंतर मी त्याच्यामध्ये आता कापलेले सालं काढलेले बटाटे उभे काप करून घेतलेले, छान पातळसर केलेले, खूप पातळ नाही केले, त्यांना मी टाकून दिले आहे. आता याच्यावर मी झाकण ठेवते पाच मिनटासाठी, व्यवस्थित आधी परतून घेते, छान शेकून घेते त्यांना असं खूप छान. बटाटा तर लहान मुलांना सगळ्यांना फेवरेटच असतो बटाटा म्हटलं की. बघा आता छान होऊन गेलेलं आहे. अगदी पाच मिनिटानंतर बघा किती छान झालेले आहे. अगदी पाच मिनिटानंतर तर होऊनच जाते, जास्त वेळ घेत पण नाही. आणि तेलावर शेकलेली भाजी कधीही खराब होत नाही, कुठलीही असो, भेंडीची म्हणा की काही म्हणा. आता मी शेकलेल्या शेंगदाण्याचा कूट आणि दोन चमचे तीळ घेतलेले आहे, अर्धी वाटी कूट घेतलेला आहे. तो मी शेंगदाणा आधी तीळ टाकले, ते पण शेकलेलेच आहे. आता त्यांना आता त्याच्यामध्ये कूट टाकते. साधी सोपी, कधी कोणी पण बनवू शकतं, नवीन शिकणारं व्यक्ती पण बनवू शकतं, इतकी छान रेसिपी आहे ही. ना आता बघा मिरची घेतली हिरवी, चांगली तिखट आहे. तीन मिर मिरच्याचे उभे काप करून घेतले. आधी का नाही टाकलं आधी, कारण तेलामध्ये टाका तर त्याचा कलर पण डल होतो आणि ते जळून पण जातं मग वरतून. आता हां, फ्रेश कढीपत्ता घेतला आहे छान थोडासा, काही जास्त नाही, घरातल्या इन्ग्रेडियंटसोबतच होऊन जाणार आहे, कुठूनही काही शोधायचं नाही नवीन तुम्हाला, म्हणून अगदी साधी सोप्या पद्धतीने झटपट बनते. बघा आता मी हळद टाकली अर्धा चमचा आणि आता त्याच्यामध्ये गरम मसाला, गरम मसाला नसेल तर धने जिरे पावडर टाकू शकता. आता तिखट घेतलं आहे मोठ्या चमच्याने, एक चमचा तुमचा छोटा चमचा असेल तर तुम्ही दोन चमचे वापरा. आणि मीठ चवीनुसार घालायचं आहे आणि त्याला छान परतवून घ्यायचं आहे. मीठ चवीनुसार घातलं, तसंच आता मी याला पूर्णपणे परतवून घेते चांगल्यापणे. बघा आता ही भाजी आहे ना अशी छान परतून याचा कलर इतका छान येतो, खूप छान येतो. याला परोठ्यासोबत खा, पुऱ्यांसोबत खा किंवा नुसती अशी बाउलमध्ये घेऊन खा, खाल्ली तरी छान वाटते, टेस्टी. थोडी दही टाकून खा, खूप छान वाटते ही भाजी. बघा असं छान झाली आहे, आता रेडी झालेली आहे जवळजवळ. याला होऊ देते व्यवस्थित पूर्णपणे. बघा कलर किती छान आला आहे. थोडंसं कोथिंबीर कट करून घेते. तुमच्याकडे थोडा पुदिना असेल तो पण टाका, तुम्हाला आवडत असेल तर.
आणि हो, थोडंसं अर्धा चमचा मी बेसन टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा बेसन आहे त्याच्यामुळे त्याला शेकायला बिलकुल वेळ जात नाही, ते लागलीच शेकल्या जातं हलक्याने. त्याने कसं कुरकुरीत होतात फोडी, जसे शिजून गेले आहे त्याच्यावर कुरकुरेपणा आणण्यासाठी बेसन टाकलं. तुम्ही तांदूळाचं पीठ पण अर्धा चमचा टाकू शकता. बघा मी कोथिंबीर टाकला. तुम्ही बनवा आणि मला सांगा ही रेसिपी कशी वाटली. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसोबत.